चौदा December झालेला सार्वजनिक बांधकाम विभागातील हा पेपर आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामधलेच क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत. जी परीक्षा झालेली आहे चौदा तारखेला. जी केचे मराठीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिशचेही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे बेल I bell आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रिझनिंगचे बुद्धिमत्तेचे प्रश्नही भेटून जाणार आहेत. ओके, चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर खा साऊथ इंडियामध्ये आपली वायकोम ही सत्याग्रह झाला होता आणि हे होते मंदिर प्रवेश सत्याग्रहाशी संबंधित होते चळवळ, मंदिर सत्याग्रह. दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, बांधकाम विभागामध्ये अठराशे नव्याण्णव मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर अठराशे नव्याण्णव मध्ये बीड येथे एक उठाव झाला होता, त्याचे नेतृत्व ज्यांनी केलं होतं ते सदाशिव निळकंठ जोशी होते. सन अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजी इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला? इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला अठराशे दोन मध्ये. तर नानासाहेब यांनी इंग्रजाशी करार केला होता. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? पहिली राजकीय संघटना जी झाली होती अठराशेच्या काळामध्ये बॉम्बे असोसिएशन या नावाने ओळखली जाते. लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना केलेली आहे अमेरिका या ठिकाणी, अमेरिकेला गेले होते. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली होती? मुस्लिम लीगची ठा स्थापना आपल्याला काही मी आन्सर याच्यासाठी होमवर्कसाठी देणार आहे, तर याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या मित्रपरिवारापर्यंत हे सर्व प्रश्न पोचले जातील. कमेंट केल्याने जास्तीत जास्त शेअर होणार आहे व्हिडिओ. क्वेश्चन्स हे इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. मुस्लिम लीगची, अरे यार इथे डायरेक्ट आलेला आन्सर, तर ठीक आहे, नेक्स्ट वाला आपण होमवर्कला देऊया. मराठवाडा मुक्तीसंग्राम जालना डॅश येथील खालीलपैकी कोणास हुतात्मे प्राप्त झाले? तर मराठवाडा मराठवाडा जे मुक्तीसंग्राम झाला होता आणि जालना येथील गोविंद सरा श्रॉफ होते, जनार्दन होते का गजानन राव देशमुख होते? हे आपल्याला हा या प्रश्नाचं तुम्ही सांगू शकता, एकदम सोपा आहे. ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या श्रेष्ठ पुत्राचे नाव काय होते? संभाजी संभाजी राजे, छत्रपती संभाजी राजे असं नाव होतं. फटाफट घेऊया आपण. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सरनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? पटना. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेलं सारनाथ हे ठिकाण खालील कोठे कोठे आहे असा प्रश्न आहे. भारतात अठराशे छप्पनमध्ये डॅश यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. Lord Robinson, Sir John Marshall, Lord Dalhousie का राखालदास बॅनर्जी? राखालदास बॅनर्जी. ठीक आहे. अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली होती? हा जो क्वेश्चन आहे रिपीट झालेला आहे. महाराष्ट्रातील सातवाहन राज राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राज्यकर्त्यांची राजधानी प्रतिष्ठान या ठिकाणी होती. बघा, हे सर्व झालेले बांधकाम विभागातील पेपर आपल्याला यूट्यूब चॅनेलवर भेटणार आहेत आणि काही प्रश्नही भेटणार आहेत करंट अफेअर्सचे. तर आपल्या यूट्यूब चॅनेलला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. महाराष्ट्रातील सातवाहन हे डबल आलेले प्रश्न. अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे मुख्य सूत्रधार कोण होते? रंगो बापूजी, धाराराव पवार, रघुनाथ करंदीकर, रंगो बापूजी होते. पण पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केलेली आहे? राम पश्चिम बंगाल केशवचंद्र सेन, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, विश्वनाथ सेन. पश्चिम बंगालमध्ये. ओके. एकोणीसशे पंचवीस मधील उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती काय संबंधित होती, संघटना होती, हे आपल्याला सांगायचं होतं. मित्रमेळा राजस्थान, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन असं या काय.
याचा आन्सर बी आहे, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन. ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होम रूल चळवळ सुरू केली होती? लोकमान्य टिळक. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम काय होते? परराज्याशी संबंध ठेवणे. Depressed class class mission of India ची स्थापना कोणी केली? डिप्रेस क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली आहे? वीरा शिंदे. खालीलपैकी कोणत्या आद्य कोणाला आद्य क्रांतिक म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? वासुदेव बळवंत फडके यांना. मोह मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? मोहमेडन अँग्लो इंडियन ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केलेली आहे? सर सय्यद अहमद खान यांनी केलेली आहे. स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? Madam Bhikaji Cama. The economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? R C Dutt. Rajarshi Shahu महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वस्तू वसतिगृह सुरू केले होते? मिस क्लार्क वसतिगृह. झाशीची रा झाशीचा राजा गंगाधर यांनी मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? दामोदरराव. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सरकारी वकील पदावर कोणाची निवड झालेली आहे? करंट अफेअर चालू घडामोडीचा हा प्रश्न आहे. हितेन वेणे गावकर यांना यांना निवड निवड निवडून दिलेला आहे राज्याच्या मुख्य सरकारी वकील पदावर. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? सचिवपद, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? Suresh Kakani. World science day कधी साजरा केला जातो, करण्यात येतो? सायन्स डे सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? दहा नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर.
ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाने कितव्या वेळेस I C I C C स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे? कितव्या वेळेस I C C स्पर्धेची अंतिम वेळी गाठले गा अंतिम फेरी गाठली आहे? बारा. भारतातील महिला स्टार्टअपची संख्या किती आहे? महिला स्टार्टअपची संख्या ऐंशी हजार आहे. अशा प्रकारे आपण हे प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला आन्सर भेटले असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. तर अशाच प्रकारे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला प्रसिद्ध प्रतिसाद देत असाल.